उन्मनी अवस्था म्हटली. आणि म्हणून ज्ञानदादा तुझ्या अवस्था मनाची उन्मनी कर, जीव जीवाशी पै द्यावी, कुणाचा हेवा करू नये. आणि तरुणोपाय चित्ती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, सांडी कल्पना उपाधी तीच साधूला समाधी, वाद घालावा कवनाला अवघा द्वैताचा हो घाला. कुणाला वाद घाला? हे मागलं उदाहरणाचंच आहे. दातानं जीभ चावली, कुणाला वाद घालाव? कोर्ट कोण्या कोर्टात केस न्यावं, कुणावर तक्रार दाखल करा? असंच आहे रे दादा. आणि समजून घे. आणि म्हणून दादा एक माझं ऐक, आता तू ताटी उघड. आणि महाराज शांत डोक्याला माऊलीनं विचार केला आणि आता बहिणीची मर्यादा संपली. मी मोठा भाऊ, छोटीशी बहीण इतकी काकलूत करते. दादानं दया केली. हळूहळू महाराज झोपाटा उघडला, ताटी, आणि बाहेर आला ज्ञानदादा. कडकडून मुक्तेला मिठी मारली. ज्ञान आणि मुक्ताई ऐक्यत्व निर्माण झालं. ज्ञानापाशीच मुक्ती आहे हो. मुक्तीला दुसरीकडे राहून शोभून दिसत नाही ती, आणि मुक्तीची दुसरीकडे व्यवस्थाही होत नाही महाराज. मुक्तीची व्यवस्था ज्ञानाजवळच होते. कडकडून दादानं मिठी मारली आणि प्रसन्न चेहरा केला. मुक्ताबाईनं आतापर्यंत काकलूत केलेल्या शब्दाची किंमत झाली आणि कुरवाळलं दादानं बहिणीला आणि सांगितलं, मुक्ते तू किती ज्ञानी आहेस ग. मुक्ताबाई कवयित्री होत्या ना महाराज, सुंदर भजन करणारी मुक्ता होती. सोपान काका आणि मुक्ताबाई दोघ जण सुंदर बहीण भाऊ भजन करायचे. हे निवृत्ती दादा आणि ज्ञान दादा फक्त त्या केलेल्या भजनावर ज्ञान सांगायचं. भजन करायला हे दोघ जण लईमटी अशी आव भजनात भर नव्हता. आणि महाराज जिथं ज्ञान आहे तिथं हे तंत वितंत घन आणि सुस्वर. जगामध्ये वाद्याचे प्रकार चार पडतात.
आता जगात कुठेही जातो, वाद्याचे प्रकार चार पडतात, तंत, वितंत, घन आणि सुस्वर. या चार प्रकारातून एका एकाचे नऊ नऊ नाद निर्माण झाले. नऊ चौक छत्तीस नमुने याच्यात होत महाराज. सदतीसावा नमुना संगीतात कोणताच नाही, नऊ नाद होत. आणि म्हणून जिथं ज्ञान आहे की नाही तिथं संगीत नसतेच हो. आणि ज्ञान झाल्यानंतर निवृत्ती, निवृत्तीला हे पेटीन पकवाजाचं काय गरज आहे हो, काहीच गरज नाही. लावणी श्रुती मृदंग श्रुती टाळ,
लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष. सेऊ ब्रह्मरस आवडीन, सेऊ ब्रह्मरस आवडीन, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष.
अशा पद्धतीनं श्रुती, टाळ, घोष, मृदंग ह्या गोष्टी काय करतात, ज्याचं मनच परमार्थाकडे नाही. सुरुवात कशी होती बघा, ज्याचं मनच परमार्थाकडे नाही पण तबल्यावर धाप पडली की त्याचं मन तिकडं वळते. आता एक नगदी प्रसंग मला बघायला मिळाला. कथेला यायचं नव्हतं एका माणसाला, पण इतकं गोड वाजवलं आमच्या वैभव महाराजांना, त्या तबल्याची गोडी त्याला सहनच झाली नाही बघा. काय अवस्थेत होतं की घरी त्याच्या त्याची शरीर शरीराचं वा, वाचन केलं मी त्याच्या अवस्थेचं, ते शंभर कामं सोडून आलं बघा. इथं इथं आलं डायरेक्ट वैभव महाराजांच्या मांडीला मांडी लावूनच बसायची त्याची तयारी होती, पण वरी चढायला जमलं नाही. त्याची अवस्था जाणलं मी, महाराजावरती खुश झालं, मन प्रसन्न झालं वैभव महाराजाचं. दोन्ही भावगीत भक्तिगीत अभंग ऐकले त्यांनी आणि समाधान झाला माणूस. दृष्टांत संपला. हे नगदी घडलेला होय आत्ता कथा चालू होण्याच्या आधी त्या माणसानं वैभव महाराजाचं मनातून कौतुक केलं, पण आज देऊन गेले. मला म्हणायचं काय, ज्या माणसाकडे परमार्थाचं मन ज्याचं नाही त्याचं ध्यान आमच्या तबल्यावर बसते. आता सगळ्यालाच सगळं आवडते असं काही नाही, मूर्ती तिथे प्रकृती असतात. कथेमध्ये बसल्यावर सुद्धा हे सगळ्या लोकांना काही ज्ञानच पटते पटना महाराज. कोणा कोणाला ते तबल्याची गुचकी ऐका वाटते, कोणाला ते चाटीचे तिरकीट ऐका वाटते, कोणाला ते आमचं कदम महाराज किती सुंदर वाजवाले, त्याच्यात कोणता रस वाजवाले, ते कमाल हे पेटीच होय की न्याळू न्याळू बघते. नमुन्या नमुन्या मूर्ती तितक्या प्रकृती. कोणाला भजन ऐका वाटते तर कोणाला भजनाचा कटाळा येते, ज्ञान ऐका वाटते. इथं अशा कथेमध्ये विद्या इथं या कथेत बसल्याच्या नंतर महाराज काय मिळते हो, तर त्याचं एक प्रमाण सांगितलं. इथं जर विद्यार्थी बसला, विद्यार्थ्यासी मिळे विद्या. इथं विद्यार्थी बसला तर विद्यार्थ्यासी मिळे विद्या, धनार्थ्यासी मिळे धन, पुत्रार्थ्यासी मिळे पुत्र, मोक्षार्थ्यासी मिळे गती. इथं महाराज एका ओवीमध्ये सांगितलं, इथं एखादी अभ्यास करायचा म्हणून विद्यार्थी जर शाळेतला बसला तर त्याला इथं विद्या मिळते. आणि मयासारखा एखादी मला धन मिळावं म्हणून जर इथं आला, धनार्थ्यासी मिळे धन, धनही मिळते.
आणि या दोन्ही गोष्टी समजा असल्या, एखाद्याला पुत्र प्राप्ती करून घ्यायची, पुत्रार्थ्यासी मिळे पुत्र, पुत्रार्थ्याला सुद्धा त्याचंही मनोवांछित फळ कथेत मिळते. आणि एखादी सात्विक शुद्ध मनाचा भक्त आहे, जगातल्या ऐहिक नासिवंत वस्तू त्याला काहीच लागणार, त्याला अशाच जीवाला मोक्षार्थ्यासी मिळे गती. ज्याला मोक्षाची गरज आहे त्याला इथं गती मिळते. मला काय सांगायचं, हे सगळं साध्य करायचं असेल तर आपल्या मनाची अवस्था परमार्थात लागण्याच्या अगोदर साधनाकडे लागते आणि साधनाकडे लागलेली आवड आमची हळूहळू हळू भगवंताच्या नावाच्या चिंतनाकडे नेते. उगच्या उग माणूस मंदिरात जात नाही याच्या आवडीनं. आणि या गोष्ट महाराज तुकडोजी बाबानं हेरली बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजानं हेरली आणि वारकरी संप्रदायाला बाजूला सारून तुकडोजी बाबानं त्याच्या काव्याला टोटल पिक्चरच्या चाली लावल्या. टोटल पिक्चरच्या, कोणताही अभंग घ्या, तुकडोजी महाराजांचे सगळे अभंग पिक्चरच्या चाली आहे असं आमचं मत आहे. पण रातरचे महाराज आम्हाला काय म्हणले, या वारकरी संप्रदायानेच पिक्चरला चाली दिल्यात म्हणजे. पण असो, पण काही लोकांचा आता आमच्या समाज आहे, समजा पंढरीनाथ बाबासारखे आम्हाला म्हणले, अरे वारकरी संप्रदायाच्या चाली म्हणा, अशा पिक्चरच्या चाली म्हणा नका. सर जर असं झालं तर राष्ट्रसंत तुकडोजी बाबांनी एक विषय हेरला, कारण पिक्चरच्या चाली जर म्हणल्या तर तरुण पिढीला पटतात आणि तरुण पिढीला पटल्यामुळं ते या पिक्चरच्या चालीमुळं कीर्तनात येतात. बघा की ते घुगऱ्यासाठी बालवाडी येच होई घुगऱ्या, आणि म्हणून कीर्तनात येतात आणि हळूहळू त्याला भक्तीच्या मार्गाला लावता येईल. महाराज कार्याची पद्धत कोणती असू द्या, पण त्याचा उद्देश मात्र हिताचाच आहे, उद्देश हिताचाच आहे. त्याच्यामुळं साधू संतांच्या शिव्या देण्यामध्ये सुद्धा एक उपदेश आहे महाराज, लाभ आहे, आपली त्याच्यात कृपा आहे. आणि म्हणून संत आम्ही विषय सांगता सांगता राहून गेला, नारायण बाबांनी काही जणांवर कृपा केली, त्याची इमारत फळाला आली.
आणि काही जणाला उशापही दिला, त्याचेही प्रायश्चित त्या माणसाने भोगली. भोगावंच लागतात महाराज, साधू संतांचे आशीर्वाद चुकत नसतात. देवाला सुद्धा नमतं घ्यावं लागते संतांच्या उक्ती पुढं. संतांना जर सांगितलं, देवाने दिलेला शापातून मुक्त करण्याची ताकद महाराज संतांमध्ये आहे. पण संतांना जर शाप दिला की नाही, देव सुद्धा घरी आला तरी त्याच्यातून मुक्त करण्याची ताकद देवात नाही. म्हणून देवापेक्षा आम्हाला जज ओळखीचा होण्यापेक्षा आमचा वकील समर्थ राहावा. आम्हाला न्याय शंभर टक्के मिळणार, पण आमची केस लढविणारा जे वकील आहे की नाही, यानं निष्पक्षपणानं, निष्काळजीनं पद्धतशीर जर आमची केस लढविली तर देवाला देवाला न्याय द्यावाच लागणार आहे. आणि म्हणून संत आमचं संत सांगतात, भगवान याचा उद्धार करा, तेव्हा त्यांना उद्धार करते. त्याच्या मनात एक असू द्या नसू द्या असा विषय असो. अशा पद्धतीनं महाराज ज्ञानदादा बाहेर आला, कडकडून मुक्तीला मिठी मारली आणि मुक्ते किती चुरू चुरू बोलतेस का तू? समाधान झालं मुक्ताईचं. आणि इतकं बोलत बोलत एका वक्त्यानं त्या काल झोळीमध्ये माती टाकलेली मिसळून गेलेली होती की नाही, ते माती निसून ठेवलेली होती. स्वयंपाक तयार होता, छोटासा हातानं वाढली, सुंदर दोघांनी जेवण केलं आणि ताटी उघडून बाहेर आल्याचं समाधान झालं. दोघांनी निवांत त्या दिवसा दिवस काढला. क्रमाक्रमानं जीवन जगत असताना दीपावलीचा सण आला. दीपावलीचा सण आल्याच्या नंतर सगळ्या आळंदीमध्ये महाराज ज्याच्या घरी स्वयंपाकाला काही नाही अशा लेकराला गल्लीतला वास लई खमंग येते बघा. मानसिकताच आहे निसर्गाची. आणि म्हणून दीपावलीच्या निमित्तानं ज्ञानदादा म्हणला, मुक्ते मला मांडे आवडतात, मांडे खायला कर. महाराज गरिबी किती असू द्या, या चार भावाच्या परदेशपणा होता, गरिबी होती, लोक त्रास देऊ लागले, सगळंच होतं, खूप अवघड होतं. पण अख्ख्या जगात यायच्या घरा इतकं समाधान कुठंच नव्हतं. करोडो रुपयाचे मालक, धर्मपीठाचे जे अधिकारी होते की नाही, पगड्या घालू घालू हिंडणारे, आम्ही अधिकारी होऊन हिंडणारे, त्यांच्या तोंडावर नुसत्याच गौऱ्या. आणि हे चार मूर्ती जर बाहेर निघाल्या महाराज तर दिव्य तेज अंगावर, चेहऱ्यावर, चेहरा माणसाचा की नाही, तुमचं मनातलं चेहऱ्यावर दिसते गुरुजी. एक इंग्लिश मध्ये म्हण आहे बघा, face is mirror of mind. चेहरा हा मनाचा आरसा असतो. आणि म्हणून यायचं तेज महाराज, ज्ञानेश्वर महाराजाचं काय वर्णन सांगावं? कैवल्याचा पुतळा प्रगटला भुतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. आता कैवल्याचा पुतळा म्हणल्यावर त्याच्या तोंडावर काय गौऱ्या राहतात होय? तोंडावर गौऱ्या आमच्या. आणि म्हणून हे जे दिसणारं समाधान आहे की नाही, शास्त्रांनी दारिद्र्याचं वर्णन केलं. आम्हाला लागलेल्या भुकेची शमन करता आलं नाही त्याचंही वर्णन केलं. पण त्यांच्यावर असलेलं जे समाधान आहे त्या समाधानकडे बघून सगळे लोक तेच समाधान लोकांना देखू लागले. हे सटविण्याचं कारण काय? अहो, एखादी याच्या घरी काहीच नाही, एकरभर जमीन नाही, राहायला घर नाही, देवाय कपडा नाही, तरी सुद्धा याच कसं चालते रे? उदंड खर्च करते, येते कुठून, होते काय, कसं काय, याच गोष्टीची मोठी चिंता आळंदीला होती. आणि म्हणूनच यायला त्रास व्हायचा. आणि यायच्या नजरेमध्ये संन्याशाची पोरं गेलेल्या केसी यायच्या मनानं. मग यांचं समाधान बघून लोकांना देखवायचं नाही. एका दिवशी ती पोळीच्या निमित्तानं ज्ञानदादा म्हणला, मुक्ते मला.